आहे का एकदम क्यूट दिसतात. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आता सकाळच्या 9 वाजलेत, त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि मम्मी पप्पा ना सकाळीच रानामध्ये गेल्यात, कारण आज बाया येणार आहेत खुरपायला, त्यामुळे मला पण थोड्या वेळाने जायचं आहे. पण त्याआधी मला आज सगळं घरचं काम करायचं आहे. गुरांना ना आज गिनीगोल नाही बरं का टाकायला, काल रात्री गवत आणलं होतं ते टाकून घ्यायचंय. मग आता पटकन गवत टाकून घेतो. गुरांना गवत हे टाकून झाले बरं का. आणि आजचं ऊन ना एकदम भारी पडलंय, म्हणजे आज आपण म्हणतो ना असं कडक पण ऊन लागत नाही आणि असं गरम पण होत नाही, तसं ऊन पडलंय, म्हणजे एकदम सॉफ्ट. आणि वातावरण पण आज सगळं चांगलं आहे. हे काय शिंगरू हे आलेत आज सगळीकडं. हे आम्ही बारकेपणी लय पकडायचं माहिती आहे शिंगरू, हे ते असे आपण म्हणतो ना खराटा, हे त्याने आम्ही शिंगरू पकडायचो. पण ती बारकेपणी मजा यायची, पण आता कळायला लागलं की नाही हे सगळं नाही. मी आता रानात चाललोय बरं का, कारण ही पाण्याचा जार देऊन यायचा आहे. चला आता जार उचलतो, मरणाचं ओझं आहे जारमध्ये. आणि इकडं खुरपाय चालू आहे आता, तिकडचं तुकडं तर झालंय. मी ना पाणी हे दिलंय बरं का, आता माघारी घरी चाललोय. मी ना जार देऊन आलोय बरं का. आता तुम्हाला आमचे नवीन फॅमिली मेंबर्स दाखवतो. आमचे नवीन फॅमिली मेंबर्स ह्या रूममध्ये म्हणे <laughs> मला भिवून गेली ते, ते येत आहेत. एक मिनिट, हे काढावं लागेल बाजूला. हा भाई साहब, 3 पिल्ले आहेत बारीक, 2 आहेत, 2. किती क्यूट आहेत, वाव. आणि ती मला भिवून गेली माहिती आहे का, तिला काय वाटलं काय माहिती, ती मला भिवून गेली, पण किती क्यूट दिसतात हा. मी ना दोन्ही पिल्लांना बाहेर घेऊन आले बरं का, आणि एकदम भारी पिल्ले आहेत. आणि ह्यांनी आता जन्म घेतला, म्हणजे 2-1 दिवस झाला असेल, कारण अजून ह्यांचे डोळे हे काय सुद्धा नाही उघडलं. आणि लय क्यूट आहेत बरं का, म्हणजे लय भारी दिसतात. तुम्हाला जवळ दाखव थोडं, आहे का एकदम क्यूट दिसतात. आणि आता ह्यांना हाय त्या जागेवर सोडणार आहे परत, तर त्यांची आय मनी म्यावाली परत हाय त्या जागेवर त्यांना सोडणार आहे. पण हीच मजा असते माहिती आहे गावाकडे राहायची, तुम्हाला असे बारके बारके पिल्लं, कुत्र्यांची पिल्लं हे बघायला भेटतात आणि लय क्यूट आहेत, म्हणजे बघायला जाणार ना लय क्यूट आहेत. तर आता ह्यांना हाय त्या जागेवर सोडून येतो. आमच्या मनीला भ्या वाटायला लागलं मी तिच्या पिल्लांना काय करायला लागलोय काय म्हणून, पण नाही तिच्या पिल्लांना काय नाही करणार. ही दोन्ही पिल्लं ना माझ्याच हातात झोपली बरं का, ऐका एकदम निवांत झोपल्यात, त्यांना कशाचं टेन्शन नाही की मी त्यांना बाहेर घेऊन आलोय. तर चला आता ह्या दोन पिल्लांना हाय त्या जागेवर सोडून येतो, कारण त्यांची मम्मी वाट बघत बसली. ती तिची माझ्या वाट बघत बसली माहिती आहे, तिथं तुम्हाला दाखवतो एक मिनिट, ना दिसत असेल तर आहे का, तिथं वाट बघत बसली ती. मग आता पटकन सोडून येतो हाय त्या जागेवर.
मी ना पिल्लांना हाय त्या जागेवर घेऊन आलो बरं का. आता हाय त्या जागेवर सोडून देतो हळूहळू. अरे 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 पटचान. आता हाय त्या जागेवर सोडलंय. इथली घागर काढतो. हे म्हणजे मांजर हे अशी एकदम खूप रस्त म्हणजे जागा ठेवतात बरं का, कारण त्यांच्या पिल्लांना कोणी बघू नाही, कोणी उचलं नाही ना म्हणून. पण मी तर मालक आहे, माझा हक्क आहे त्यांना उचलायचा, आहे ना. तर चला आता इथनं जाऊया. गुरांच्या गव्हाणीत ना कालसारखा राडा झालाय बरं का. म्हणजे गवताची माती होती ना ती सगळी गव्हाणीत झाली हाय का. आता ती परत मला स्वच्छ करावं लागेल, बुडकं काढावं लागते ना आणि माती धुवून घ्यावं लागेल, नाहीतर परत गुरं दुपारी काहीच खाणार नाही ती. पावसामुळं ना सगळी शिंगरो ही घरी आल्यात बरं का, कारण आता पावसाचं वातावरण झालंय. तर इथं 15-20 शिंगरो आहेत बरं का. इथं सगळी 15-20 शिंगरो अशी फिरतात. आता थोडं कॅमेऱ्यामुळे दिसत नसेल कारण मी वाईड अँगलने शूट करतोय. मला ना आता एकदम भारी ढग दिसल्यात बरं का, तुम्हाला दाखवतो. हाय का ती ढग, असं वाटतंय ना खाली पडायला लागल्यात, म्हणजे सगळं वर आहे आणि ते ढग असं वाटतंय ते उसाव पडायला लागल्यात. कसला भारी व्ह्यू दिसतोय ते. आणि आभाळ क्लिअर होत आहे बरं का, पण थोडं थोडं कुठं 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 इकडून आभाळ जमायला लागलंय, इकडून सगळं आभाळ क्लिअर आहे. दुपारच्या 2:30 वाजल्यात बरं का, आणि मी चाललोय आता रानामध्ये, कारण गवत काढून झालंय आणि ते गवत घेऊन यायचंय. म्हणजे अजून तसं त्यांचं खुरपायचं चालू आहे, पण गवताचा ढिगारा मरणाच झालाय, कारण बायांनी सगळं गवत हे काढलंय आणि ते गाड्यामध्ये मला घेऊन यायचंय. आता मी गाड्या घेऊन जाणार आहे. आणि ऊन बी लय बेकार पडलंय माहिती आहे का, आहे का कसलं कडक ऊन पडलंय, एकदम एकदम कडक ऊन पडलंय. आणि असल्या उन्हामध्ये आता मला जायचंय गवत गोळा करायला ना मला पाटी पाहिजे बरं का, पण ह्यात पाणी, मग आता ही पाणी ओतून देतो, कारण ह्याच पाटीमध्ये गवत गोळा करायचंय. आणि एक तरकाट पण घेतो, कारण गाड्यामध्ये टाकावं लागेल खाली, कारण धडपा तर आता सकाळी ते गवताने भरलाय. काय म्हणताय?
एवढं टाकून तिकडे लय लांब रे.
नको अजून बरा, एवढं एवढंच टाकून यायचं मला परवडतंय. तर असं एक एक करून धडपा आणून इथं टाकायचं आहे. तर इथं 2 गटोड गवत काढले आणि एक पाटी आणून टाकली गवताची, आणि तिकडे गवत काढायचं चालू आहे अजून. आता शिक 3 वाजले ते. तर चला आता गटोडं घेऊन घरी जातो मी. मी एक गवताचा गाडा घरी घेऊन आलो बरं का. आता ही गाडा पूर्ण गुरांना टाकायचा आहे, कारण आता अजून गवत आणायला जायचं आहे. अजून 3 ते 4 गाडं भरत्यान, मग ते 6 वाजेपर्यंत सगळं गवत घेऊन यायचं आहे. त्यामुळे ही गाडा आता सगळ्या गुरांना टाकायचा आहे गवताचा. बऱ्यापैकी गवत ना गाड्यामध्ये भरून झाले बरं का, अजून तिकडे भरायचं चालू आहे. म्हणजे अजून 2 गाड्या तर भरत्यान गवताचा. मग आता गवत गाड्यामध्ये भरून घेतो आणि थेट तुम्हाला घरी भेटतो. मम्मी ना आता रानात नाही आली बरं का. होय मग कटाळा आला का नाही?
मग सकाळी न मम्मी 9 वाजता गेलती आणि आता किती 5:30 काहीतरी वाजल्यात, म्हणजे किती 8-9 तास झालं ना?
पूर्ण 8.5 तास काम केलं आम्ही.
पूर्ण 8.5 तास. आणि ती बी असल्या उन्हामध्ये. म्हणजे सगळ्याला वाटतं बरं का शेतकरी मनाचा राजा असतो, पण शेतकरी खरंच मनाचा राजा नसतो. शेतकऱ्याला काय जरी झालं तरी कष्ट करावं लागतं. तर मित्रांनो, आजचा दिवस लय भारी होता आणि आजचा दिवस पूर्ण कामामध्ये गेला, त्यामुळे आज कसा दिवस गेला ती काय सुद्धा कळलं नाही. त्यामुळं आजचा ब्लॉग मी इथंच थांबवतोय. जरी ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा ही ब्लॉग तुम्हाला आवडला आहे का नाही. तर भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.